maharashtra त Maratha शक्तिशाली आहे, तसंच uttar pradesh आणि bihar मध्ये ब्राह्मणांना महत्त्व असल्याचं वक्तव्य हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी केलंय. दुबे, त्रिपाठी, मिश्रा हे सर्वच क्षेत्रामध्ये शक्तिशाली आहेत असं गडकरी म्हणालेत. मी ब्राह्मण आहे, देवाचे आभार की आम्हाला आरक्षण नाही असंही गडकरी बोललेत. nagpurातील halba mahasangh च्या कार्यक्रमात ते बोलत होते. मी जातपात मानत नाही, माणूस या जातीपातीचे नव्हे तर कर्तृत्वाने मोठे होतो, त्या जोरावरच माणूस ओळखला जायला हवा असं वक्तव्य nitin gadkari यांनी केलंय.
आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर maharashtraत महत्त्व नाही या बामणाचं, पण uttar pradesh biharमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, आणि त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे Maratha जातीचं महत्त्व आहे तसं uttar pradesh biharमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा.